तर खूप इमर्जन्सीमध्ये आम्हाला अचानक सकाळी कॉल आला आणि आम्हाला निघावं लागलं. तर आम्ही मनीषा मॅडमच्या इथं पोहोचलेलो आहो आणि मनीषा मॅडमच्या आयुष्यातील सगळ्यात आनंदाचा आणि मोठा क्षण आहे, ज्याची तुम्ही खूप आतुरतेने वाट बघत होते. तर तो क्षण कोणता आहे? खूप छान पद्धतीने मनीषा मॅडमने आमचं स्वागत केलं आणि तुम्हाला बघायला मिळणार आहे की तो क्षण.
मॅडम आलेला आहे, बघू शकता. पूजा मॅडमचा स्पेशल डे हा. तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होते ते आहे पूजा मॅडमची. लय घाई होते नाही, सरप्राईज देऊन द्यायचं ना मग आता.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. सर्वजण मनीषाला म्हणत होते लग्न करून घे, लग्न करून घे, लग्न करून घे. तर बिचारीला आता खूप टेन्शन आलेलं आहे त्या गोष्टीचं की सर्वजण मला बायोडाटे पाठवत आहे, कोणी विचारत आहे मनीषा लग्न कधी करणार, मनीषा कुठची आहे, काय आहे. तर आता आपण बघूया ती कुठची आहे, कशी आहे, काय आहे आणि तिच्या घरी काय आहे, त्याच्यासाठी आपण आता तिच्याकडे जाणार आहोत. तर इथं सगळ्यात आधी उठल्याबरोबर मी केला स्वराचा टिफिन. स्वराचा टिफिन झाल्यानंतर स्वराला स्वराची शाळेची तयारी वगैरे करून दिली, कारण कालच आम्ही नागपूरहून आलेलो आहो हे तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे. त्याच्यामुळे तिची शाळा आम्ही पाळू शकत नाही. तर मी तिला सांगितलं की मी आता मनीषा मावशीकडे जात आहे, खूप अर्जंट काम आहे आणि नेक्स्ट वेळेला मी तुला पण घेऊन जाणार. तर तुम्ही गेस करू शकता की कोणता कार्यक्रम असू शकते. तर इथं मी आम्हाला गावाला जायचं होतं म्हणून स्वराच्या टिफिनसोबतच मी आमचासुद्धा स्वयंपाक करून घेतला, कारण मला मेडिसिन सुरू आहे, त्याच्यामुळे मला जेवण वगैरे वेळेवर करावं लागते. तर इथं मस्तपैकी मी केली होती मटकीची उसळ आणि पोळ्या.
तर माझा पिल्लू करतोय अभ्यास. गुड मॉर्निंग पिल्लू. स्वरा रेडी झालेली आहे शाळेसाठी आणि गणेशजी बघा, गणेशजी पिन नाही आहे माझ्याकडे. हॅलो, ते मी तुम्हाला लिस्ट दिली ते सामान आणा. आणि अजून एक काम सांगितलेलं आहे तुम्हाला माहीत आहे ना,
काय?
दाढी विथ कटिंग करून येणे.
दाढी करायला
काय
दाढी करत नाही.
इकडे पा, इकडे दाढी तर तुमको करनी पडेंगी गणेशजी.
काय करायला लागते दाढी?
दाढी करून या ना, चांगलं नाही वाटत ना ते.
करून चांगलं आता काय लग्न करायला लागते का माय?
हा लग्न नाही करा लागत, पण निरा एकदम धोळ बोकड्यासारखे दिसून आले तुम्ही त्यानं.
लग्न करायला लागते का माय? तुला लाज वाटते का माई?
आ अहो लाज नाही वाटत गणेशजी, पण आपण कुठंतरी जातोय कोणाच्या तरी घरी, प्रॉपर जायचं, व्यवस्थित जायचं, नीट जायचं.
लाज वाटते का तुला माई? प्रॉपर आता मग दाढी तर काय लोक दाढी पाय दाढी जर असली तर येऊ नाही देत का घरात?
अहो असं नाही आहे म्हणे, बोकडे दिसून आले तुम्ही त्या दाढीने. इकडे पा,
चांगलं आहे ना मग.
प्लीज प्लीज गणेशजी दाढी करू.
तर गणेशजी नाही हो नाही हो करत होते. मग माझं आणि त्यांचा थोडासा वाद झाला. मी म्हटलं आपल्याला कुठंतरी कोणाच्या तरी घरी जायचं आहे, प्रोग्रॅम आहे, त्याच्यामुळे दाढी वगैरे करून घ्या. तर मग गणेशजी गेले. मग काय गणेशजींनी चान्सवर डान्स मारूनच घेतला. मस्तपैकी सेविंग केली सेविंग केली त्याच्यानंतर डाय वगैरे केली, डाय केली मस्तपैकी. तुम्ही बघू शकता जसं काही यांचंच लग्न आहे आणि यां-, यांनाच तिथं मुली बघावं लागणार आहे. थोडंसं म्हटलं की ते जास्त करून येतात, असा त्यांचा ड्रामा असतो. तर चला त्याच्यानंतर इथं मस्तपैकी आईने कळीगोळे केले होते, ते आणून दिलेले आहे. माझ्या हाताला बघू शकता तुम्ही किती लागलेलं आहे. मी बेसिंग साफ करत होती तर ते बेसिंगमधली प्लेट असते ना, ते अक्षरशः माझ्या हाताला म्हणजे अशी कापला गेला माझा हात भरपूर, कारण मला भरपूर अशी घाई होती.
चाल ना, एक घंटा झाले माणूस तयारी करून बसला.
झालं ना, थांबा ना. तुमच्या माणसाचं काय पॅन्ट आणि शर्ट घातलं की झालं?
तर अकरा वाजतापासून चार वाजू राहिले.
हो झालं, थांबा थोड्या वेळ. बस बॅगच पॅक करून करून राहिली. ते स्वराज पा.
बॅग ते बॅग ते एक घंटा झाली, मॅच पॅक करून ठेवली.
हा हो झालं.
एक घंटा झाली.
तुमच्या माणसासारख्या बाहेर किती सामान घ्यायला लागते काही काही.
हा बस, माणसाचं नाव बदनाम करू करून आपण इथपर्यंत आहे.
गणेशजी तुम्ही मा मागं मागं फिरू नका, मला उशीर होणार होतो. ते बंद करा, मला तयारी करू द्या. चला.
आता नवरदेव बुवा तर कसे तयार झालेले होते, त्याच्यामुळे माझ्या मागं भरपूर घाई लावत होते. आणि मला ना भरपूर कामं असतात, यांच्यासारखी मी रिकामचोट असतो का. मला दोन ते तीन प्रोडक्टचे रिव्ह्यू द्यायचे होते, साडीचा रिव्ह्यू द्यायचा होता, मी ते सर्व रिव्ह्यू दिले. ममाअर्थचा व्हिडिओ शूट केला स्वराजचा, आणि तेव्हा कुठं माझं झालं. आणि गणेशजींना ना कुठं जायची घाई, म्हणजे लहान मुलांना कशी जायची घाई असते तशी गणेशजीला खूप कुठंही जाण्याची घाई असते. तर फायनली आम्ही निघालेलो आहोत, बसमध्ये बसलेलो आहोत. बसमध्ये बसल्यावर नंतर इथे टॉम जेरी सा टॉम अँड जेरीसारखे आमचे भांडणं चालू होते. कोणत्या तरी गोष्टीवर ते विनाकारण भांडणं करत राहतात, कुठे पण भांडणं करत राहतात. तर आता फायनली इथं मोर्शी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. नंतर मी मनीषाला कॉल केला, कारण मी पहिल्यांदा मोर्शीला जात होती, मला काही माहिती नव्हतं कसं जायचं कुठं जायचं, म्हणजे जाणार तर होती बरोबर. ते त्याच्यानंतर
फ्रेंड्स, तर पूजा मॅडम आलेल्या आहे, बघू शकता. पूजा मॅडमचा स्पेशल डे हा. तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेनं वाट पाहत होते ते आहे पूजा मॅडमची. लय घाई होते नाही, सरप्राईज देऊन द्यायचं ना मग आता. कशाला आलो आम्ही हे उद्या कळणार किंवा थोड्या वेळानं, ठीक आहे. चला मग.
मनीषा आणि मनीषाची पूर्ण टीम आम्हाला घ्यायला आलेली आहे. नंतर आम्ही आलो घरी. तर घरी आल्यानंतर हे मनीषाचं घर आहे. तर त्याच्यानंतर इथं पोहोचल्यानंतर मनीषा मॅडमनी खूप असं खूप छान पद्धतीने आमचं स्वागत केलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी फ्लॉवर वगैरे टाकलेले होते, आरतीचं ताट वगैरे आणलेलं होतं. गणेशजी तर म्हणत होते मला असं फिलिंग येत आहे की नवरदेव नवरी झाली काय पहिल्यांदा. <laughs> म्हणे दुसऱ्यांचं स्वागत असं अशा पद्धतीने करत असतात, आपल्या लोकांचं स्वागत असं नाही करावं लागत, असं गणेशजीचं मत होतं. आणि खूप छान असा एकता कला मंच असा त्यांचा ग्रुप आहे, त्यांच्या ग्रुपचं नाव आहे आणि खूप छान असा म्हणजे ग्रुप आहे. तुम्ही बघू शकता डान्स, सिंगिंग, मेकअप आर्टिस्ट असे सर्व त्यांचे याच्यात सदस्य आहे आणि खूप छान पद्धतीने ते एन्जॉय करत होते. मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो हे डान्स आणि सिंगिंग इथं सुरू होते. आणि नंतर आम्हाला गरमागरम चहा आला, गरमागरम पाणी टाकला आधी, नंतर हातपाय वगैरे वॉश करून घेतले, नंतर गरमागरम चहा आला. आणि इथं भरपूर त्यांचा जो ग्रुप आहे तो डान्स वगैरे करत होता. <clears throat> मला पण बोलावत होता, परंतु स्वराज रडत होता, त्याच्यामुळे मी गेली नाही. त्यांनी त्याच्यानंतर त्यांनी पुष्पगुच्छ वगैरे देऊन माझं स्वागत केलं, गणेशजीचं स्वागत केलं, ते पण खूप मला छान वाटलं. तर आता वेळ आलेली आहे की तुम्ही विचार करणार आहे की तिथं आहे काय, तर तिथं नंतर मस्तपैकी जेवणाचा मेनू आलेला आहे. तुम्ही बघू शकता डाळ भात मस्तपैकी खूप छान अशी पनीर आणि मटर असते ना त्याची मस्तपैकी ग्रेव्ही टाकून इतकी छान भाजी
मी लहानपणी सेम असा दिसू म्हटलं, सेम असा.
कसे?
झालेली होती की मी तर आधी विचारलं की भाजी कोणी
हो का?
माझ्या फोटो दाखवतो तुम्हाला, थांबा.
केली आहे.
सेम असा दिसू मी लहानपणी.
बरं बरं.
नमस्कार मंडळी, आता बघा आमची एक नियोजनाची व्यवस्था झालेली आहे जेवणाची. शाही पनीर आणि वैष्णवी अं, नाही नाही वैष्णवी राईस वाढते.
वैष्णवी शाही पनीर आहे का?
तर तो राईस.
नंतर आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण करताना सुद्धा भरपूर गप्पा गोष्टी झाल्या आणि खूप छान असा त्यांचा ग्रुप आहे.
पूजा मॅडमच्या इथं आलेला आहो आपण. जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता झोपायचं सुरू आहे.
नाही.
ते तिकडे गणेश जिल्हे तर कुठे झोपत येते काय माहित, कामं केले की स्वयंपाक केला एवढं थकले काय माहित.
एक
हे घे.
गणेशजी आपलं घर नाही आहे, झोपा ना.
आपलंच घर आहे, दुसरंच घर आहे.
थांब, फक्त ह्या लाईट बंद करू दे. ह्याला उजेड आहे. असं वाटलं ना तर मग ह्यावाला लावून देऊ आपण. हा, लाईट नाही ना,
नाही नाही, लाईटचं काम.
हे पूजा पूजाच्या घरची टीव्ही आहे, हे ते लय मोठी आहे.
तो तिकडचा राहते सुरू. मनीषाच्या घर, मनीषाच्या घरची. चला बसा, sit down, good night, sweet dream.
मनीषाच्या घरची, हा मनीषाच ओळखतात आहे ना. <laughs> मनीषाच्या लग्नाला आलो मग आम्ही.
हा, माझ्या लग्नाला या
<laughs>
हे हे दाखवलं.
तुम्ही, या.
हा, तर उद्या मनीषाच्या इथं प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे मनीषानं सर्व पाहुणे जमा केलेले आहेत. तुम्ही ज्या शहराची आतुरतेने वाट पाहत होते तो उद्या आहे ना?
हो, नक्कीच नक्कीच.
हा
उद्या संध्याकाळी जेवण आहे वरुडला माझ्याकडून, तुम्ही सर्वजण या जेवण करायला.
हा, तर मनीषाचा प्रोग्राम आहे उद्या. हे बघा, ही पण एक कुरळकारीन, काय म्हणतात त्याला, वराडी कुरडी.
कुरडी कुरडी मुंबईहून आली आहे.
<laughs> तिच्या डोळ्यावर जाऊ नका, तो शोकेसचा चष्मा आहे तिचा. <laughs>
आणि हा काय
हा काय लांडगा?
याला ओळखत नाही, आम्ही उचलून आणलं मेल्यातून.
हा कोण आहे लांडगा?
छोटासा लांडगा, छोटासा लांडगा. नको नको.
ते बघ ते छोटे.
बाई, डॉगी कसा भुकत होता रे मा- बाहेरचा डॉगी.
बचपन का योगेश.
बोड्या. तुला समजत नाही का म्हणा?
तू बच तू बचपनचा योगेश आहे ना, पण बचपनचा योगेश याचा फोटो काढून घेतो ते. मालिश सुरू आहे. लहानपणी मालिश करून नव्हती भेटली, आता करून देतो
हम्म लहानपणी तू तुया कसर बाकी होती, आता करून घे.
है ना स्वरा?